धन्यवाद पुणेकर. आज जेव्हा मी देवी बनली आणि हा रोलमध्ये मी पुण्यात फिरली तर एवढं प्रेम दिलं पुणेकरांनी मला आणि सोबतच गिफ्ट्स पण दिले जे मी तुम्हाला दाखवणार आहे. इतकं प्रेम भेटलेलं आहे ना पुण्यात मी जेव्हा या रोलमध्ये होती आणि मला एवढं छान अनुभव आला जेव्हा मी देवीचे वेगवेगळ्या 9 कलरच्या साड्या वेअर केल्या, देवी बनली, रिॲक्शन आणि आज पुणेकरांना मी काय संदेश दिला तो सुद्धा व्हिडिओमध्ये पाहायला तुम्हाला मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमचं मत या व्हिडिओविषयी काय आहे ते नक्कीच सांगा. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे mohini hajare. कसे आहे तुम्ही? I hopes तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मला आज देवीचा शूट होता आणि अर्जंटली मला खाली जायचं होतं भाजी आणि दूध आणायला. तर स्वराज झोपलेला होता आणि त्याच्या टिफिनसाठी पण भाजी वगैरे नव्हती, तर मी पटकन धावत पळत खाली गेली आणि दूध घेऊन आली आणि भाजीचं पण घेऊन आली. तोपर्यंत आमचे स्वराज साहेब मस्तपैकी झोपलेले होते, मी त्यांना झोपू दिलं. नंतर मी आली दूध वगैरे भाजीपाला घेऊन आणि सगळ्यात अगोदर स्वराजसाठी केली चपाती आणि मस्तपैकी चपाती केली, त्याचं दूध गरम करून ठेवलं आणि माझ्यासाठी केला चहा. त्याची आंघोळ वगैरे करून दिली आणि त्याला थेट पाठवलं शाळेत. त्याच्यानंतर मी घर आवरून घेतलं, देवपूजा वगैरे केली आणि मस्तपैकी डाळ भात वांग्याची भाजी आणि केलेलं आहे. तर इथं घाई गडबडीत मी का जेवण करत आहे तर तुम्हाला मी सांगितलेलं आहे की डॉक्टरनी मला तब्येतीची काळजी घ्यायला सांगितलेली आहे आणि मला डेलीमध्ये मेडिसिन चालू आहे, त्याच्यामुळे मला उपवास करायला अजिबात चालणार नाही आहे. मला इथं मेडिसिन घ्यायचं होतं आणि प्लस गोळ्या पण घ्यायच्या होत्या, त्याच्यामुळे मी धावत पळत थोडासा भात आणि एक चपाती खाल्ली आणि थोडंसं टिफिनमध्ये भरून घेतली, कारण जे मला मेडिसिन चालू आहे ना त्याच्यामुळे मला इतकी भूक लागत आहे की दिवसातून 3 ते 4 वेळा मला भूक लागते.
चला फ्रेंड्स, तर आता मी सगळं आवरून घेतलेलं आहे, बघू शकता. हे अलमारी उघड्याच ठेवत असते मी, कारण की ना खूप म्हणजे पाण्यामुळे ना घाण असा स्मेल येतो कपड्यांचा, तर त्याच्यामुळं. आणि आता मी सगळं आवरून घेतलेलं आहे आणि निघत आहे शूटसाठी. स्वयंपाक वगैरे करून घेतला, थोडंसं खातलं उभं बसल्या बसल्या. आणि बघा डाळ भात सर्व स्वयंपाक केलेला आहे. भांडी घासायची राहिलेली आहे, कारण ती माझ्यावर खूप रागावणार जर मी उशीर केला तर. आणि हे आहे माझं
स्वराज स्कूलला गेलेला होता, त्याच्यामुळे त्याची स्कूल व्हॅन ज्या ताई आहेत त्यांना कॉल करून सांगितलं होतं की आज माझा देवीचा शूट आहे, तर डायरेक्टली त्याला पार्लरमध्ये सोडा जिथं मी मेकअप करणार आहे.
म्हातारी बितारी दिसून आली काय मी? हा.
देवीचा मेकअप करायचा आपल्याला.
देवीचा मेकअप करायचा ना,
त्याला खाली काजळ लावायचे. बघ तू इकडे कुठं पण टाकते आणि मग नंतर तुला सापडत नाही.
आता बिना मेकअपचा चेहरा असा दिसतो बघा, पण त्रास होतो थोडासा लेन्स टाकल्यावर.
हा, मी स्टोरी उचलून होता.
जास्त मेकअप करायला बसली तर सांगायचं त्याचे पाय दुखतात हा. नाहीतर म्हणतली कुठली पद्धत आहे मेकअप करायची.
तर तसा तर हा आमचा मेकअप शूट आहे ना, हा खूप लेट झालेला होता. ती मला बोलली होती की मेकअप शूट म्हणजे देवीचा शूट करायचा आहे, करायचा आहे. तर असं झालेलं होतं की मी तुम्हाला माहीत आहे उकडीचे मोदकला मुंबईला गेली होती आणि तिकडून आल्यानंतर आईचं ऑपरेशन, त्याच्यामुळे ती मला खूप नांदा लावत होती. परंतु मी तिला टाळाटाळ केली, म्हटलं थोडं थांब, म्हटलं सध्या तरी होणार नाही आहे. परंतु जेव्हा मी मुंबईवरून आली तर ती माझ्या मागं लागली की निदान माझ्यासाठी एक दिवस काढ आणि शूट करूयात. म्हटलं it's okay. नंतर मी थोडीशी फ्री झाली, त्याला म्हटलं आईचं ऑपरेशन वगैरे झाली तर. आणि माझी पण खूप दिवसाची एक इच्छा होती की मला देवीच्या लुकमध्ये म्हणजे असं बाहेर रिॲक्शन व्हिडिओ तयार करायचा आहे की आपण देवी बनल्यानंतर लोकांचं रिॲक्शन काय होतं, आपल्याला ओळखणारे पब्लिक त्यांचं रिॲक्शन काय आहे ते मला बघायचं होतं. आणि फायनली पुण्यात आल्यानंतरच ते माझी इच्छा पूर्ण झालेली आहे. आणि तुम्हाला खरं सांगते की पुण्यात आल्यानंतर मला एवढे प्रमोशन पण आलेले आहेत, पुण्यातले पण प्रमोशन येतात, त्याच्याचमुळे मी आता यूट्यूबला माझा डेली ब्लॉगिंग कमी केलेली आहे, फक्त मिनी ब्लॉग टाकते. आता हा ब्लॉग माझा 4 ते 5 दिवसानंतर मी यूट्यूबला टाकलेला आहे, कारण भरपूर असे लोक होते ना की ते म्हणत होते की मी एक दिवस जर ब्लॉग टाकला नाही तर मी मरणार किंवा माझं घर कसं चालणार. म्हणजे माझ्या घराचं आणि माझ्या मुलांचं टेन्शन ना माझ्यापेक्षा त्या लोकांना जास्त येत होतं. म्हणून त्या लोकांनी पण आता बघून घ्या की आता माझ्या महिन्यातील डेली ब्लॉगिंग 30 होत नाही तर मोजून 10 ते 12च होतात, कारण की मी स्वतःला सावरलेलं आहे. इतरांकडे भीक मागण्यापेक्षा मला असं वाटते कष्ट करून जगण्यात खूप मज्जा येते आणि तो कष्टाचा पैसा नेहमी पुरतो आणि उरतो. आणि देवसुद्धा तुमची परीक्षा बघते की तुम्ही कष्ट करण्यासाठी किती तयार आहे ते.
की तरफ से अप्लाई करने के लिए 1 दबाएं। अगर लोन अभी नहीं चाहिए
सांगतही नाही, पदर खोचायला लागली.
चला आता देवी बाहेर निघत आहे, चला हो.
काय राहील आता?
चावी कुठे आहे गाडीची?
चलो, हे त्रिशूर घ्यायला लागते काय?
आपली घ्यायची का?
एकच घ्यायची.
आणि मी आधीपासून कष्ट करण्याची तयारी ठेवली. मी लोकांच्या इथं भांडी धुनी भांडी चहासुद्धा विकायला, लोकांना डबेसुद्धा विकून दिले, रस्त्यावर सुद्धा वडापावसुद्धा विकला. जे काही केलं मी ते कष्ट केले. आणि सगळ्यात मोठा आशीर्वाद माझ्या मागे जर कोणाचा असेल ना तो माझ्या आईचा आहे. आणि त्याच्यामुळेच मला प्रत्येक कामात यश मिळते. आणि आज माझी खूप दिवसाची इच्छा होती की मला पुणेकरांचं रिॲक्शन बघायचं होतं आणि ते आज म्हणजे माझं स्वप्न सत्यात उतरण्याची वेळ आली होती. आमचा मेकअप वगैरे झालेला होता आणि आम्ही निघालेला. फायनली आम्ही तांबडी देवी जे मंदिर आहे ना, म्हणजे दगडूशेठ हलवाईच्या मागची साईड आहे बहुतेक, मला इथलं व्यवस्थित माहिती नाही, तुम्हाला माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अक्षरशः मी तिथं गेली ना, लोक असे म्हणजे आश्चर्यचकित झाले की मला त्यांना कळतच नव्हतं की ही देवी आहे की mohinihajare आहे, आम्ही सेल्फी काढू की आशीर्वाद घेऊ की आम्ही हिचा व्हिडिओ काढू, अशी गुंतागुंत लोकांची होत होती. आणि एवढं प्रेम बघून ना अक्षरशः म्हणजे खूप मला स्वतःवर प्राऊड फील झालं की हा दिवस बघण्यासाठी मी किती दिवसाची आतुर होती की मला माझी ओळख काय आहे, लोक मला ओळखतात की नाही, लोक माझ्यावर किती प्रेम करतात, हे मला बघायचं होतं. आणि स्वामींनी म्हणा आणि तुमच्या प्रेमामुळे म्हणा ते आज सिद्ध झालं. अक्षरशः हे बघून आत्ता तू सुद्धा मला अक्षरशः अश्रू येत आहे डोळ्यात की म्हणजे एवढं मी इथं येणार, खूप म्हणजे खूप काही करून इथपर्यंत आलेली आहे. खूप कष्ट करावे लागले. तुम्हाला फक्त 15 सेकंदाची 30 सेकंदाचीच रील्स दिसते, परंतु त्यामागचे कष्ट किती असतात ना हे आम्हालाच माहिती आहे. रील्समध्ये व्हिडिओमध्ये तुम्हाला तेवढंच दिसतं जेवढं आम्हाला दाखवायचं आहे. आणि आता पहिल्यापेक्षा खूप कमी केलेलं आहे मी दाखवणं वगैरे, कारण आपलं जरी रेग्युलर दाखवतो परंतु काही लोक खूप निगेटिव्ह आणि वेगळ्याच त्याच्यासाठी वापर करतात. सो असो, तर इथं मस्तपैकी आम्हाला आशीर्वाद भेटला आणि त्याच्यानंतर आम्ही समोर गेलो. तर मला एक बॅनर पकडून उभं राहायची इच्छा होती, म्हणजे चौकात उभं राहायचं होतं मला बॅनर घेऊन. तर बॅनरमध्ये लिहिलेलं होतं, जन्म दिलेल्या मातेला आणि आयुष्यभर साथ देणाऱ्या बायकोला कधीही दुखवू नका, मंदिरातली देवी देवी तशीच प्रसन्न होणार, असा एक आमचा संदेश होता. आणि ते बॅनर घेऊन मी उभी होती आणि प्रत्येकजण ते बघत होतं, वाचत होतं, कोणी रिॲक्शन देत होतं, कोणी हसत होतं, कोणी बेस्ट ऑफ लक करत होतं, कोणी फोटो काढत होतं, कोणी स्वतःच्या स्टेटसला ठेवत होतं. आणि ही वेळ येण्यासाठी ना खूप प्रयत्न, खूप कष्ट आणि आपल्यासुद्धा कष्ट करण्याची ताकद असावी लागते, कारण लोकंसुद्धा बघतात की कोण किती परिश्रम करतोय, कोण आयतं खातं, कोण काय करतं, हे सर्व काही लोकं बघतात. त्याच्यामुळं मी नेहमी आता मी बोलणं सोडून दिलेलं आहे, मी फक्त कृती करण्यावर विश्वास ठेवतो. आणि मला नवरा सोडला काय, मला त्याचा काही पछतावा नाही, कारण जो व्यक्ती माझ्या आयुष्यात नव्हता तो मला सोडून गेला. जो ज्याची साथ माझ्या आयुष्यात असेल तो माझ्यासोबत आहे आणि जो आयुष्यात लिहिलेलाच नसेल तो व्यक्ती ॲटोमॅटिकली स्वामींनी माझ्या आयुष्यातून काढून टाकलेला आहे. त्याच्यामुळे आम्ही इथं उभं राहिलो होतो, तुम्ही बघू शकता लोकं थांबून वाचत होते, बघून वाचत होते. कोणी म्हणत होते तुम्ही mohinihajare आहे ना, एक सेल्फी घेऊ द्या, एक फोटो घेऊ द्या, कोणी गजरा देऊ दे, कोणी फुलं देऊ दे, कोणी पेढा देऊ दे, कोणी चहा देऊ दे. म्हणजे असं एवढं पब्लिकचं प्रेम की लोकं किती आज देवीच्या रूपावर विश्वास ठेवतात किंवा देवीवर विश्वास ठेवतात. आणि आपण जर एखादा संदेश चांगला दिला तर ते आपल्याला मानतात आणि त्याचा फोटो व्हिडिओ काढतात. सोपं नाही आहे लोकांनी आपला फोटो व्हिडिओ काढणं, त्यांच्या स्टेटसला ठेवणं. ही वेळ येण्यासाठी खूप परिश्रम, खूप कष्ट करावे लागतात आणि ते मी केले. आणि या ताईंनी जेव्हा मला मिठी मारली आणि खूप छान काम करते हे म्हटलं ना, ही आहे माझी खरी शाबासकी, हे आहे माझं खरं काम. सोपं नाही आहे. मी अकोटची आहे, विदर्भातली, पुण्यामध्ये आली आणि पुणेकरांनी खरंच मला एवढं प्रेम दिलं, एवढं प्रेम दिलं. मी जन्मभर ऋणी राहीन पुणेकरांची की त्यांनी मला, म्हणजे बाहेरची मी व्यक्ती असून मला एवढं एक रिस्पेक्ट, एवढं प्रेम, एवढा आदर, एवढा सन्मान दिला ना की मी सांगूच शकत नाही की खूप खूप.
सो असो, तर असा गेला होता आमचा इथलं. बघू शकता पब्लिकचं प्रेम, रिॲक्शन किती छान दिसत आहे. लोक किती मस्त म्हणत आहेत की खूप छान संदेश दिला. तुम्हाला माझा मेकअप आजचा आवडला काय ते कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्हाला माझा संदेश आवडला का? माझं रूप खरंच दिसते का? आणि देवीचं रूप आपण धारण करतो ना तेव्हा वेगळीच एक फिलिंग येते. आणि प्रत्येक देवीमध्ये तुम्हाला सांगते देवीचं रूप आहे. ती जेव्हा स्वयंपाक करते तेव्हा ती अन्नपूर्णा असते. जेव्हा ती मुलांचा अभ्यास घेते तेव्हा ती सरस्वती असते. जेव्हा ती सर्व घर सांभाळते ना तेव्हा ती दुर्गा होते. आणि आपल्या नवऱ्याचं जे रक्षण करण्यासाठी सुद्धा ती कालंकाचा अवतार घेते. असे तिचे 9 रूप असतात. त्याच्यामुळे प्रत्येक स्त्रीने स्वतःच्या 9 रूपाला ओळखा. आणि तुम्हाला या गोष्टीचा गर्व असायला पाहिजे की हे जग जे आहे ना याची निर्मिती तुमच्यापासून झालेली आहे. जो पुरुष तुमच्यावर अन्याय अत्याचार करतो किंवा तुम्हाला त्रास देतो ना त्या पुरुषाला सुद्धा जन्म तुम्ही दिलेले आहे. जो पुरुष आपल्यावर अधिकार गाजवतो किंवा आम्हाला मारझोड करतो, आपल्याला त्रास देतो, आपल्याला सोडून जातो, आपलं आयुष्य बर्बाद करतो, त्याला जन्म देणारी ही स्त्रीच आहे. याचं तुम्ही गर्व बाळगा की जो पुरुष आपल्याला त्रास देतो तो आपल्याच उदरातून जन्म घेत असतो. म्हणजे त्याला पुरुष जन्म देणारे कोणती तरी एक स्त्रीच असते. आणि या गोष्टीचा गर्व प्रत्येक स्त्रीला असावा. प्रत्येक स्त्रीने वेळ पडलेस दुर्गा, कालिका, चामुंडा, सरस्वती, अन्नपूर्णा हे सर्व रूप धारण केले पाहिजे, जेणेकरून जे समाजात फिरणारे लचके तोडणारे राक्षस वृत्तीचे लोक आहेत ना त्यांना चिरडण्याची वेळ जर आली ना ती चिरडू शकणार असणार आहे. आणि मला कोणीही त्रास देत नाही किंवा मला कोणत्याच पुरुषापासून त्रास पण होत नाही, कारण मी माझ्या स्वतःला एक लक्ष्मण रेखा आखून ठेवलेली आहे की मी या लिमिटच्या बाहेर जाणार नाही. जरी माझ्या नवऱ्यासोबत नाही आहे तरी पण ती लक्ष्मण रेखा मी स्वतःला आवरून ठेवलेली आहे. आता या ब्लॉगमध्ये जे काही लोक असतील, तुम्ही जर या ब्लॉगमध्ये दिसले असाल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. भरपूर रिॲक्शन व्हिडिओ होते, मला सुचत नव्हते कोणती क्लिप घ्यायची कोणती सोडून द्यायची, असं आमचं चालू होतं. तर आता इथं संपूर्ण शूट चालू होता आणि आज स्वामी महाराज होते ना, यांना असं सुंदर रूप देण्यात आलेलं होतं. त्या दिवशी हिरव्या कलरची साडी होती आणि स्वामींना खूप छान अशी साडी होती. आणि मी तिकडून दर्शन घेऊन आली तर एक बाई बोलले तिकडूनही स्वामी आणि इकडूनही स्वामीच दिसत आहे, आणि ते ऐकून खरंच खूप छान वाटलं. आणि फायनली आता माझे हात पण दुखत होते. 2 ते 1.5 तास आम्ही इथं उभं होतो, रिॲक्शन व्हिडिओ घेतले, भरपूर असे व्हिडिओ घेतले. आणि त्याच्यानंतर मी निघाली ना तर इथं परळी धरून एक ताई उभ्या होत्या आणि त्या बोलल्या की माझी परळी धरून एक फोटो व्हिडिओ काढा, माझ्यासोबत सुद्धा फोटो व्हिडिओ काढा.
कस्टमर होते म्हणून येते.
अच्छा अच्छा,
गजरा देऊ लावायला.
गजरा घेऊ का लावायला?
एक फोटो काढला चालेल ना आम्ही.
चालते चालते.
Phone switch off, switch off. हे घ्या.
हा? तुमच्याशी काढायचंय?
तर ह्या ताई माझे व्हिडिओ बघत असतात, मग त्या ताईने मला गजरा वगैरे दिलेला आहे. बाजूची आजी होत्या, त्यांनी माझ्या डोक्यात गजरा लावून दिल्या. नंतर या ताई आल्या, यांनासुद्धा माझ्यासोबत सेल्फी घ्यायची होती. तिकडून एक मुलगा धावत आला, तो बोलला मला पण एक व्हिडिओ आणि सेल्फी काढू द्या, त्याने काढला. नंतर एक आजीबाई आल्या, त्या तर एवढ्या खुश झाला मला बघून, त्यांनीसुद्धा फोटो व्हिडिओ काढला. नंतर मी एका ठिकाणी चहाचे पैसे पे करत होती, दादा बोलले देवीलाच पैसे द्यायला लावता, आणि लोकांची रिॲक्शन बघा. त्याच्यानंतर फायनली घरी म्हणजे पार्लरला आलेलो आहो. मुलांना भूक वगैरे लागली होती, तर मुलांना सगळ्यात अगोदर म्हणजे हे दिलेलं आहे खायला वगैरे, आमच्यासाठी चहा वगैरे बोलवून घेतला. आणि 9 कलरच्या ज्या साड्या आहे ना त्या मिशोकडून मी बोलावून घेतलेल्या होत्या. तिने मेकअप केलेला आहे आणि ज्वेलरी वगैरे सर्व तिनेच आणली होती आणि माझ्या फक्त साड्या होत्या. आणि तिचं एक खासियत सांगायची आहे की करणारा जर असला ना तो कसा पण करतो. ती टाळाटाळ करू शकली असती, कारण मी काही तिला या मेकअपचे पैसे वगैरे देणार नव्हती, फक्त आमचं एवढं कोलॅबरेशनचंच झालेलं होतं. तर त्याच्यामुळं तिला टाळाटाळ करता आली. तिला खूप असं म्हणजे तब्येत खराब होती तिची आणि तिच्या संपूर्ण पायाला सूज पण आलेली होती, परंतु तिने ठरवलं होतं की मला तुझा देवीचा शूट करायचा आहे म्हणजे करायचाच आहे. त्याच्यामुळे सकाळपासून ती माझ्याच ह्याच्यात होती. सकाळी मी गेली, माझा मेकअप केला, नंतर मला तिकडं घेऊन गेली. तिकडं गेल्यानंतर संपूर्ण 1 ते 2 तास तिने व्हिडिओ शूट काढले, क्लिप्स घेतल्या. तिकडून आल्यानंतर सुद्धा तिने अजिबात कंटाळा केला नाही की उद्या काढू की परवा काढू. तिने लगेच फटाफट मला 9 कलरच्या साड्या ज्या होत्या, ज्या मी मिशोकडून घेतल्या होत्या, त्या साड्या मला पटापट चेंज करून दिल्या आणि पटापट तिने क्लिप घेतल्या. आणि आम्ही हे जे व्हिडिओ आहेत ना, हे कुठल्याही मोबाईलमध्ये म्हणजे कॅमेऱ्यामध्ये न घेता आम्हीच म्हणजे प्रोमॅक्स ॲपल आयफोन आहे त्याच्यामध्येच ह्या क्लिप सर्व घेतलेल्या आहेत आणि नंतर आम्हीच एडिट केलेल्या आहेत. तर हे सर्व व्हिडिओ तुम्ही माझ्या यूट्यूबला तर बघितलेच असेल, बघितले नसेल तर तुम्ही इन्स्टाच्या आयडीला जाऊन बघू शकता. खूप छान रील्स व्हिडिओ आलेले आहेत. आणि अजून एक सांगायचं आहे, ह्या साड्या खूप छान आहे. फ्लिपकार्टवर सध्या बिग मिलियन सेल चालू आहेत. 9 कलरच्या साड्या आहेत, त्या सर्व साड्या ज्या आहेत ना मी ते खाली टॅग प्रोडक्ट करून देणार आहे, तिथून जाऊन तुम्ही खरेदी करू शकता. इथं स्वरा आणि स्वराज जाम बोर झाले होते आणि काम चालू असताना असं नाही की मी मुलांना सोडून काम करते, मी माझ्या मुलांना माझ्या आजूबाजूलाच ठेवत असते. आणि खूप छान वाटत होतं जेव्हा असं म्हणजे देवीचे रूप धारण केलं होतं आणि देवीच्या अशा हे केलं होतं तेव्हा. आणि मला ना इतकं सक्सेस व्हायचं आहे की ज्या व्यक्तींच्या आयुष्यातून मी गेली ना त्या व्यक्तीला गर्वही असला पाहिजे आणि दुःख पण असलं पाहिजे. दुःख या गोष्टीचं असलं पाहिजे की अरे यार, एवढी चांगली आपल्याला बायको होती, आपण तिच्यासोबत व्यवस्थित राहिलो नाही. आणि या गोष्टीचं गर्व असलं पाहिजे की माझी बायको 2 मुलांना खूप छान पद्धतीने सांभाळत आहे आणि चांगल्या पद्धतीने पैसे कमावत आहे इज्जतीने. कारण इज्जत स्त्रीची खूप महत्त्वाची असते. ती एक वेळा निलाम झाली ना ती कधीच परत मिळत नसते. कारण आपण जरी डोळे लावले तरी जग डोळे लावत नसते. त्याच्यामुळे जे काम कराल ते विचारपूर्वक करा, एवढंच मला सांगायचं आहे. 9 साड्यांचा शूट झाला. तिला अर्जंटली ज्वेलरी द्यायची होती, त्याच्यामुळे मी तिला ज्वेलरी आणायला पाठवलं होता. शूट माझा पण होता, त्याच्यामुळे मी तिला बोलली तू ज्वेलरी जाऊन ये. आणि ते येईस्तोवर मी ज्या 9 साड्या होत्या त्या घडी वगैरे करून ठेवल्या. ज्या पॉलिथिनचा गळाटा होता तो आवरून ठेवला, म्हणजे तेवढीच त्या बिचारीला हेल्प झाली. त्याच्यानंतर तिला म्हटलं मला पटापट मेकअप वगैरे काढून दे आणि मी मेकअप काढायला सुरुवात केलेली आहे. तर सगळ्यात पहिले तिने माझ्या डोळ्यातील लेन्स काढल्या, कारण मागच्या वेळेस असं झालं होतं की माझ्या डोळ्यात लेन्स तुटली होती, अडकली होती, अर्धी काढल्या गेली होती आणि अर्धी दुसऱ्या दिवशी निघाली होती. त्याच्यामुळे मी तिला सांगितलं होतं की मला लेन्स वगैरे काढून द्या म्हणून. काही जण म्हणत होते तू पुरुषासारखी दिसत होती, तर हो मी पुरुषासारखी दिसते, कारण कसं आहे शंकर पार्वती जे आहेत ना ते अर्ध नारी नटेश्वर आहेत, म्हणजे 50% भाग पुरुषाचा, 50% भाग महिलेचा. जोपर्यंत मी माझ्या नवऱ्याजवळ होती तेव्हा मी एक स्त्री होती, म्हणजे की घर सांभाळणे, मुलांना सांभाळणे, नवऱ्यांना सांभाळणे, तोपर्यंत मी स्त्री होती. परंतु आता माझा नवरा मला सोडून गेलेला आहे, त्याच्यामुळे मी आता झालेली आहे पुरुष. आणि मी पुरुष आहे तर it's okay, पुरुष आहे, परंतु ते नाकारते मी, कारण कसं मला मुलं बाळं आहेत आणि पुरुषांना मुलं होत नसतात असं तुम्हीच म्हणता, it's okay. तर नंतर मग मेकअप वगैरे काढून टाकलेला आहे, लेन्स काढल्या, पापण्या वगैरे काढल्यानंतर तिने माझ्या चेहऱ्याला क्लिन्झिंग मिल्क वगैरे लावून दिलं आणि संपूर्ण माझा मेकअप जो आहे तो रिमूव्ह करून दिला, कारण खूप उशीर झालेला होता, आम्हाला पण घरी जायचं होतं.
तर चला फ्रेंड्स, बघू शकता आम्ही पार्लर पण आवरून घेतलेला आहे, लय पसारा झाला होता.
आता संपूर्ण मेकअप पण निघाला, पार्लर पण स्वच्छ झालेला आहे, तुम्ही बघू शकता.
ए बाहेर होय स्वराज, चला तू तर बघ बघा जिद्द असावी असं अशी आहे. तिच्या पायाला पूर्णपैकी सुजन आलेली आहे आणि उभं पण राहता येत नाही, तरी तिने डॉक्टरनं सांगितलं आज मला शूट करू द्या म्हणे नवरात्रीचा, आणि नंतर मी ऍडमिट होते म्हणे, आहे ना?
हा ना, आता उद्या ऍडमिट होते मी.
हा, होऊन जा, होऊन जा ऍडमिट आता उद्या. तर चला आता आमचे रील्स तुम्हाला लवकरच पाहायला भेटणार आहे. चार्जर घेतला ना? चला तर आता आम्ही निघत आहोत.
तर त्याच्यानंतर मी घरी आली आणि घाई गडबडीत सकाळी मी कपडे वाळू घालायचं सोडलं, तर राहून गेली होती. कपडे वाळू घातले, पसारा आवरला, देवाजवळ दिवा वगैरे लावला आणि डाळ भात गरम वगैरे केलं. स्वराजला डाळ भात वगैरे दिलं, मी पण जेवण करून घेतलं. तर असा होता माझा आजचा दिवस. आणि स्वराज इथं मला गप्पा गोष्टी सांगत होता की आज शाळेत काय झालं काय नाही असं तो मला सांगत होता. तर असं आहे, मुलांना सोडून मी कोणतंच काम करत नाही. माझी मुलं माझ्या नजरेसमोर पाहिजे मला, कारण कसं आहे. आणि आज चांगली गोष्ट म्हणजे स्वरा पण आली होती.
चला फ्रेंड्स, तर ज्वेलरी वगैरे सर्व काढून ठेवलेली आहे, देवीचं हे होतं तर. आणि तिकडून आल्या कपडे वाळू घालायचे राहिले होते, कपडे वाळू घातले आणि हा असाच पसारा पडलेला आहे बघू शकता. कारण आता काहीच आवरायची माझी कॅपॅसिटी नाही. सकाळी एक तर सगळं आवरून गेली होती, स्वयंपाक वगैरे करून घेतला होता. त्याच्या स्वराला एक डॉक्युमेंट पाहिजे होतं अर्जंटमध्ये, तर त्याच्यामुळे ती दुपारी आलेली होती घरी. तिचे मॅडम इकडे आल्या होत्या, तर त्यांनी आणून दिलेलं आहे स्वराला. तर ती स्वराला उद्या पुन्हा पाठवायचं आहे हॉस्टेलला, तर ती सकाळी निघणार आहे. तर आता मी जेवण केलेलं आहे आणि सकाळपासूनची भांडी आता तशी, आता माझी कॅपॅसिटी नाही आहे घासायची आणि मी घासू पण शकत नाही. खूप शूट वगैरे असला ना खूप म्हणजे खूप त्रास होतो, म्हणणं सोपी आहे परंतु खूप कठीण होता आणि खूप छान वाटलं. आज आम्ही मस्तपैकी पुण्यात गेलो होतो, तिकडं सारसबाग वगैरे, तिकडे पब्लिकची रिॲक्शन वगैरे घेतलेली आहे आणि खूप छान व्हिडिओ झालेले आहे. शूट कसा वाटला ते नक्की सांगा, म्हणजे मला समजणार तुम्हाला माझा शूट आवडला की नाही. लाईट बंद करते. तर चला झोपते आता. बॅग बघा स्वराची. आता हे दोघं इकडे येऊन झोपले, त्याच्यामुळे मला पण इकडे झोपावं लागतं. तर चला गुड नाईट सर्वांना. श्री स्वामी समर्थ. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Okay, bye bye.